Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव शासकीय विश्रामगृह येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ जिल्हा व राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकारितेचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा. राळेगाव येथे शासकीय विश्रामगृहात मराठी पत्रकारितेचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विनोद माहुरे, जिल्हाध्यक्ष, यवतमाळ जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य तथा जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, विशाल मासुरकर, जिल्हा सचिव डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ जिल्हा, विठ्ठल झाडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, शंकर मंदाडे, उपाध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, प्रवीण पन्नासे, सचिव राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, रंजत चांदेकर, कोषाध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ जिल्हा, युसुफ अली साहेब अली सय्यद सय्यद, गणेश हिवरकर सदस्य, अक्षय विरुरकर सदस्य, यश निवल सदस्य, कैलास गोडापे सदस्य यांच्यासह इतर पत्रकार बंधू उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.